संसारामध्ये दोन गोष्टी दुःखाला कारणीभूत आहेत आणि भगवान श्रीकृष्ण या दोन गोष्टींचं वर्णन सार्थ श्री एकनाथी भागवत या ग्रंथामध्ये अध्याय नंबर 7 ओवी नंबर 549 या ठिकाणी सांगत आहेत. देव म्हणतात, आसक्ती आणि स्नेहसूत्र,
आसक्ती आणि स्नेहसूत्र,
या दोन्ही पासव दुःख विचित्र,
या दोन्ही पाशी दुःख विचित्र,
पदोपदी भोगिती नर,
पदोपदी भोगती नर,
अस्वतंत्र होऊनी.
अस्वतंत्र होऊनी.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की संसारामध्ये, प्रपंचामध्ये पदोपदी म्हणजे नित्य अनेक वेळा या मनुष्याला दुःख भोगावं लागतं. आणि ती गोष्ट दोन कोणत्या आहेत? आसक्ती आणि स्नेहसूत्र. आता आपण समजून घेऊया आसक्ती म्हणजे काय आणि स्नेहसूत्र म्हणजे काय. बघा, आसक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीशिवाय आपल्याला राहवत नाही. आसक्ती ही शरीराची जेव्हा होते तेव्हा आपण त्याला वासना म्हणतो. मग आसक्ती ही आपण मुलाबाळांची धरू शकता, आसक्ती ही स्त्रीची असू शकते, आसक्ती नातेवाईकांची असू शकते. कारण आपण त्यांना शरीर समजत असल्यामुळं त्या शरीरामध्ये आपण मोहित होतो किंवा त्या शरीराशिवाय आपल्याला करमत नाही असे शब्द आपल्यापुढे निघतात. म्हणून ही झाली आसक्ती. आणि दुसरं जे सांगितलेलं ते स्नेहसूत्र. स्नेहसूत्र म्हणजे ममता, स्नेह म्हणजे प्रेम. आई मुलावर नितांत प्रेम करते, ममता इतकी जडलेली असते की आजकाल मुलांना सोडायलाही तयार नाहीत आई वडील, गुरुकुलमध्ये पाठवायला तयार नाहीत, कारण ती ममता त्यांच्यामध्ये अडकाठी होते. तर देव म्हणतो की ह्या दोन गोष्टींमुळे मग काय होतं, जेव्हा त्या मुलाला, नातेवाईकाला, पत्नीला जेव्हा काही आजार होतो, रोग होतो, तेव्हा मनुष्याला खूप दुःख होतं. त्याचमध्ये एखाद्याचा अपघटित मृत्यू झाला, अचानक मृत्यू झाला तर अति दुःख त्याला होईल. किंवा एखादं संकट आलं, एखादा व्यक्ती अपंग झाला, तर ह्या सगळ्या दुःखांचं मूळ आहे आपण त्यांना शरीर समजतो आणि शरीरामध्ये आसक्त होतो. म्हणून या दोन गोष्टी, आसक्ती आणि जास्त ममतासुद्धा ही घातक असते. आणि याचं सुंदर उदाहरण या 7व्या अध्यायामध्ये 24 गुरूंमधलं 8वा गुरु कपोत आणि कपोती ह्या उदाहरणाने देवाने सांगितलेलं आहे. कपोत कपोती नितांत एकमेकांवर प्रेम करत असतात, ममता जडलेली असते, आसक्त झालेले असतात, एकमेकांशिवाय ते राहू शकत नाही, एकमेकांच्या शरीरांमध्ये ते आसक्त झालेले असतात. आणि मग ह्यामुळे काय घडलं, एका पारध्याने त्यांना त्यांच्या छोट्या छोट्या पिल्लांना पहिले बंदिस्त केलं आणि त्यांना पाहून त्यांची आई म्हणजे कपोती त्या जाळ्यात अडकली. आणि मग त्या तिघांना पाहून कपोतसुद्धा म्हणायला लागला की मी आता राहून काय करू, यांच्याशिवाय मी जगूच शकत नाही, असा विचार करून त्या कपोतसुद्धा त्या जाळ्यामध्ये उडी टाकतो. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंब त्या पारध्याच्या जाळ्यामध्ये अडकतं आणि जीवाला मुकतं. म्हणून जास्त ममतासुद्धा आणि आसक्ती दोन्ही गोष्टी चांगल्या नाहीत, ते दुःखाला कारणीभूत ठरतात असं देवानी या ठिकाणी सांगितलेलं आहे.